रात्रीचे 9 वाजून गेलेत आणि आत्ताच ना आमचं जेवण झालेलं आहे. भांडी वगैरे ओट्यावर दिसत असतील. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मग अशी गॅसची शेगडीवर दाखवलं ना, थोडंसं जेवण करताना वगैरे काय होतं, इकडे तिकडे पडतं काही ना काही. कढई वगैरे बाकी सगळं रिकामं केलेलं दिसत असेल, फक्त एवढंच की भाताचं भांडं आम्ही कधी रिकामं करत नाही किंवा चपातीचा डबा वगैरे किंवा बुट्टी जी असेल तर त्यामध्ये एखादा कोर का असेना, म्हणजे एखादा तुकडा का असेना ठेवतो. भाताचं भांडं रिकामं झालं असलं आणि त्यात एखादं शीत तरी ठेवून पूर्ण म्हणजे रात्रभर ठेवायचं असं पद्धत आहे. दिवसा रिकामं झालं ना भाताचं भांडं तर घासता येतं, पण रात्री जर रिकामं जरी आलं तर एक शीत का असेल त्यात ठेवून ना ते घासत नाहीत. भाजी आमटीचं वगैरे पातेले वगैरे आहेत, पण भाताचं भांडं वगैरे काही नाही आहे. थोडी भाजी वगैरे काय उरली असेल ती वाटीत किंवा एखाद्या छोट्याशा पातेल्यात वगैरे काढून ठेवलेली आहे. बाकी सगळी जी खरकटी भांडी होती ना ती धुवून घेतली आधी. आणि हे भांडी ठेवायचं बकेट आहे ना ते आज जरा स्वच्छ करून घेते. 8-10 दिवसातून एकदा स्वच्छ करून घेते. आणि सकाळच्या मानाने ना रात्रीची भांडी आमच्या थोडी अशी कमीच असतात, म्हणजे फारच कमी असतात. सकाळी दुपारची जरा जास्त असतात, नाश्ता किंवा बाकीची दुपारची जी असतात ती जास्त असतात. चहाची भांडी संध्याकाळीच घासते, एखाद्या वेळात असली तर, पण इतकं अगदी 9 वाजणार असतील तर ठेवत नाही. संध्याकाळीच ती चहाची भांडी होऊन जातात. पण जेवल्यानंतर जी भांडी आहेत ना ती आता स्वच्छ करून घेते. तर रात्रीच मी क्लिनिंग कसं करते ते शेअर करते. तर बकेट घासून एकदा धुवून घेतलेलं दिसलंच असेल आणि पुन्हा एकदा काय झालं, थोडासा असा डाग दिसल्यासारखा दिसला, आपल्याला लागलंच होऊ देत, पुन्हा तो राहिला की तसाच मग राहून जातो. तर बकेट स्वच्छ घासून घेतलं आणि आता काय करून घेईन, भांडी घासून घेईन. तर यात भांडी आपण घासून धुवून ठेवली ना तर ते पाणी निथळण्यासाठी काय होतं, याला काही नाही आहे. म्हणून मी काय करते, आपण जी गरम भांडी ज्यावर ठेवतो ना ती रिंग त्याच्या खाली ठेवते आणि मग या बकेटमध्ये भांडी निथळत ठेवते, म्हणजे पाणी जे असतं ना ते निथळून जातं. भांडी घासताना कधी पण मी आधी छोटी छोटी भांडी घासून घेते आणि मग नंतर बहुतेक सगळीच जण असा क्रम असतो की छोटी छोटी भांडी आधी आणि जास्त ज्याला ज्या भांड्याला वेळ लागत असेल ते शेवटी ठेवतात. पेले असू देत, चमचे, वाट्या किंवा मोठ्या पळ्या वगैरे ते काय असेल किंवा एखादं छोटंसं भांडं तर ते आपण आधी घासून घेत असतो. त्यानंतर मग ताटं वगैरे, कढई, तवा जे काय असेल ते मग शेवटी घासून घेते. आणि भांड्यांचं एक कसं करते सांगते मी, की जेवून झाल्या झाल्या लगेच भांडी करायला घेते. नाहीतर काय होतं, आपण जेवून जर बसलो 1-2 मिनटं काहीतरी बोलत बसलो किंवा काहीतरी दुसरं करत बसलो की ती भांडी बराच वेळ तिथं पडलेली असतात आणि मग एकदा आपल्याला उठायला नको वाटलं की तिथेच बसावं, की ती लगेच झोपावं, की ती भांडी तिथंच राहतात. एखाद्याला होतं की व्हिडिओ एडिट करायचं आहे आणि लवकर सेव्ह करून हे करायचं आहे, तर अशा वेळेला भांडी ठेवून मग ते करत बसावं लागतं. पण बहुतेक वेळेला मी असंच करते, आधी पहिली भांडी करून घेते आणि रात्रीची भांडी ठेवून ना, म्हणजे जरी खरकटी धुवून ठेवली तरी सकाळी नको वाटतं. एखाद्याला तर पाणी नसलं की मग खूप प्रश्न असतो, पण पाणी जर असेल तर नाहीच, कधीच असं नाही की रात्री किती पण वेळ होऊ देत भांडी घासूनच झोपते.
जेवलं की लगेच मी भांडी हे करायला येते आत. आता भांडी आज कमी आहेत, त्यामुळे कसं केलेलं आहे, त्यामुळे एकदम सगळी घासली, नाहीतर जास्त भांडी असलीत ना तर आधी जी काही छोटी असेल ती घासून ती निथळत घालते, घासून धुवून निथळत घालते आणि नंतरची मग मोठी असतील ती पुन्हा घासून धुवून निथळत घालते. कारण असं एकदम जर घासली भरपूर भांडी असताना तर मग ते डाग लवकर जात नाहीत. आपण किती जरी धुतलं तर ते डाग राहतात. त्यामुळे मग थोडी थोडी भांडी घासून धुवावी लागतात. आज थोडीशीच भांडी आहेत त्यामुळे अशी एकदम सगळीच घासून घेतली आणि एकदमच सगळी धुवून ठेवते. तर चमचे वगैरे आहेत ते काय बकेटमध्ये टाकत नाही, कारण या स्टँडमध्ये ठेवले ना जरी लावून तर ते निथळतात. कारण जे खाली पाणी फरशीवर पडतं, पण चमचे वगैरे मग बारीक सारीक एखाद्याला मिळणं हे होतं, त्यामुळे मी काय केलं तिथेच अडकवून ठेवले. आणि भांडी घासायला जसा क्रम असतो ना, म्हणजे मी भांडी कसं करते, लहान लहान भांडी, छोटी भांडी आधी घासते आणि नंतर मोठी भांडी असते. तसंच धुताना पण भांडी जी आपण धुतो ना ती आधी लहान लहान भांडी धुवून घेते, म्हणजे निथळत ठेवायला पण बरं पडतं आणि मग वरती मोठी भांडी ठेवता येतात ना. मग आधी लहान भांडी सगळी खाली घालून घेते आणि मग मोठी भांडी घालते. आता ताटं वगैरे तिकडं लावली म्हणजे निथळतील म्हटलं तिकडे, आणि आत पण गर्दी होणार नाही जास्त. आणि कढई पण डबल घासते, म्हणजे एकदा घासून घेतली, पण आता म्हटलं सगळी भांडी धुवून झालीत आणि मग घासत आपण जास्त वेळ बसले कसं बाकीच्या भांड्यांवर डाग तसेच राहतील. आणि एकदा जी कढई होती ना तो डाग जाण्यासारखा होता म्हणून मग घासून घेतली ती कढई. सगळी भांडी अशी निथळत ठेवली त्यामध्ये. पण आता मला गॅसच्या इकडे धुवायची असताना काय करते, त्या भांड्यांवर जाईल ना आपण धुतलेली भांडी ते उचलून ना बकेट दुसरीकडे ठेवलं आणि तोपर्यंत त्यामुळे काय होईल, पाणी वगैरे आपण इथे धुतो ना ते काय उडणार नाही त्यावर. तर काही वेळेला मी म्हटलं ना, काही वेळेला मी लागलंच गॅस शेगडी वगैरे धुताना, ओटा धुताना हे इथे फक्त म्हणून मी कॅमेरा हलवला, म्हणजे लक्षात येईल की साखरपुडीच्या ज्या बरण्या आहेत किंवा चटणी मीठ जे ठेवते म्हणजे नेहमीसारखं हाताशी लागतं ते, तर ते काही वेळेला मी लागलंच धुवून घेते. म्हणजे प्रत्येक वेळेला डीप क्लिनिंग करेन तेव्हाच, महिन्यातून आपण एकदा करतो किंवा 15 दिवसातून एकदा करतो तेव्हाच काढेन असं नाही. तर 8-10 दिवसातून मग आता वाटलं की बाबा हे जरासं पुसून घ्यावं, तर अशा वेळेला मी घेते पुसून. म्हटलं शेअर करावं तेवढंच कसं हे करते, कारण त्यावर जास्त आधी बरण्या वगैरे नाहीच आहेत. साखरपूड, चटणी, मीठ एवढ्या 5-6 बरण्या असतात, त्यामुळे म्हटलं लागलंच ते. त्यामुळे ओटा वगैरे काही गॅस धुताना काही वेळा घेते ते, त्यामुळे स्वच्छही वाटतं आणि मस्त वाटतं. आपण काम करतो म्हणून संध्याकाळचं जेव्हा आपण क्लिनिंग करतो, असं क्लिनिंग केलं करायचं की आपल्यालाच नव्हे तर आपल्या घरातल्यांना पण एखाद्याला वाटलं पाहिजे की हां आज आपण जेवण करावं. स्वच्छ वाटलं ना, स्वच्छ अगदी किचन आपलं बघितलं की मन आपलंच हे होतं आणि काम करायला उत्साह हुरूप अगदी येतो. आपणच नाही तर आपल्या घरातली पण एखाद्या वेळेला चहा ठेवा म्हटलं का काहीतरी करा म्हटलं तर करू शकतील, इतकं आपण ते स्वच्छ ठेवलं ना. आता हे स्वच्छ ठेवण्यासाठी काही सारखं सारखं हे करावं लागतं असं काय नाही. आता हे 8 दिवसातून एकदा मी बरण्या काढल्या, त्या वरच्या स्वच्छ धुवून घेतल्या, म्हणजे फरशी धुवून घेतली.
की झालं, जास्त काय वेळ लागत नाही त्याला. डीप क्लिनिंगच्या वेळेला वेळ जेवढा लागतो तेवढा वेळ हे करण्यासाठी लागत नाही. आज आता भांडी कमी पण आहेत म्हटलं, आणि चला मी बोलते तुमच्याशी नेहमी की मी असं हे करून घेते, पण कधी दाखवलेलं नव्हतं. आणि हे साबणाचं पाणी दाखवत होते ना, कारण आपण घासतो जेव्हा भांडी तेव्हा पाणी थोडंफार का असे ना त्यामध्ये राहतं, मग ते पाणी मी असं ओट्यावर असू देत किंवा सिंकमध्ये असं टाकून घेते आणि त्याने मग स्वच्छ करून घेते. कारण आता भांडी वगैरे सगळी झालेली आहेत आणि नंतर तसं सिंकमध्ये टाकण्यापेक्षा त्याचा उपयोग पण होतो. प्रत्येक वेळेला ते लिक्विड करते असं काय नाही, डीप क्लिनिंगच्या वेळेला मात्र नेहमी लिक्विड असते करते मी ते. तर बरण्या ठेवते तिथले स्वच्छ करून घेतलं, गॅस शेगडी स्वच्छ करून घेतली, गॅस शेगडीच्या खालचं वगैरे ते घासून वगैरे घेतलं, पाणी सगळं त्या वायपरने काढून टाकलं. आणि रोज घासते ही अशी पक्कड असते ना, ती रोज संध्याकाळची घासते, म्हणजे दिवसभरात आपले हात वगैरे लागले असतात किंवा पातेलं वगैरे आपण उचलतो ना तेव्हा लागलेलं असतं त्याला, त्यामुळे रोज रात्रीची अशी स्वच्छ करून ठेवते, त्यामुळे मग दिवसभर काय बघायला लागत नाही. आणि ह्या शेगडीवरचे हे जे रिंग आहेत ना ते पण आज स्वच्छ करून घेते. ते जसं कमी भांडी वगैरे असली की आपण मग जादाच काहीतरी असं काढलं की चालतं, जास्त वगैरे ज्याची भांडी असली त्या दिवशी मग काही हे करत बसत नाही. आपण एकदा सुरुवात केली ना की जास्त वेळ लागत नाही, करेपर्यंत वाटतं की हे कधी करेन, ह्याला किती वेळ लागेल, तर वेळ लागत नाही एकदा सुरुवात केल्यावर. तर ह्या ज्या रिंग होत्या ना त्या स्वच्छ घासून धुवून घेतल्या, त्या आता एका बाजूला निथळ ठेवते. आता काय ऊन नाही आहे पण ठेवते एका बाजूला तोपर्यंत. रिंग एका बाजूला निथळत ठेवते, जेवढ्या निथळतील तेवढ्या निथळतील. आणि काय करते आपण जे नळ असं म्हणजे चाव्या म्हणतो ना ते, तर त्याला सारखा आपला रोजचा कितीतरी वेळा हात लागत असतो, तर तेही रोजच्या रोज स्वच्छ धुवून घेतलं की कसं आपण रोज सारखं सकाळी उठल्यापासून जे चालू होतं ते रात्री झोपेपर्यंत आपण त्या नळाला एक 100 वेळा तरी हात लावत असेल, तर ते पण रोजच्या रोज स्वच्छ करते. आणि सिंक, कारण काय होतं आपण इथं सारखी भांडी वगैरे घासतो धुतो, तेलकट असतात तुपकट असतात, खरकट वगैरे तिथे टाकत असतो आणि त्यानंतर मग आपण ते एकत्र जमा करत असतो, त्यामुळे सिंक आहे हे पण रोजच्या रोज घासून घेते. हे पाण्याचं भांडं आहे बघा, हे पण आत्ता घासून घेतलं. तर असं रोजच्या रोज जे काय हे आहेत ना, हे 5-6 जे आहेत ते रोजच्या रोज, म्हणजे जसं आपण ओटा रोजच्या रोज शेगडी धुवून घेतो संध्याकाळच्या वेळेला, तसंच ती पक्कड म्हणा किंवा आपण हे नळ, कारण त्याला हात लागत असतात, पाण्याचं भांडं आणि सिंक हे अगदी ह्यात घासून घेत असते. ते मी कोरडं कापड घेतले कारण ते सगळं आपण धुवून काढलं ना ते जरासं पुसून घेते, कारण पाठीमागच्या टाईल्स अगदी वरपर्यंत बघा आता मी धुतलं नाही. इतर वेळेला मी डीप क्लिनिंग दाखवते तेव्हा मी दाखवते की वरपर्यंत अगदी धुवून घेतलेले आहेत आणि पूर्ण ह्याला नाही आहेत, पण थोडं जिथे आपलं फोडणीचं वगैरे उडतं किंवा ह्या ज्या हात लागतात आपल्या बरण्यांच्या तिथे वगैरे, तिथलं सगळं पुसून घेतलं. आणि ते थोड्याशाच निथळलेल्या, जे काही शेगडींवर रिंग जे ठेवते ना ते थोड्याशा निथळले म्हणून पुसून घेतल्या कोरड्या कापडानेच. ओटा वगैरे स्वच्छ करून घेतल्यावर ना ते भांड्याचं जे बकेट होतं ते पण ठेवून घेतलं. त्याच्या काही बरण्या वगैरे काढलेल्या होत्या तिथल्या ते सगळे ठेवून घेते. तर ह्या ज्या सगळ्या बरण्या वगैरे आहेत ना त्या आपण काय करते, त्या पुसून घेते ते आपण, कारण हे सगळं स्वच्छ केलेले आहेत आणि बरण्यामध्ये मध्ये आपण घासतोच, तर ह्या फक्त कोरड्या कापडाने आहे ना पुसून घेते. आता जे कापड मी वापरलेलं तेच कापड इथे वापरते.
फक्त वरच्या बाजूने पुसून घेणार. बऱ्यापैकी जशा जशा रिकाम्या होतील ना, एक 10 दिवसातून 15 दिवसातून घासून घेत असते, जसं जशा रिकाम्या होतील तशा. आता कसं तिथलं सगळं स्वच्छ करून घेतलं, टाईल्स वगैरे धुवून घेतले, सगळे पुसून घेतले. मग आता म्हटलं हे पण लागलंच पुसून घ्यावं. आणि याला एक 5-5 मिनटं लागत असतात. फक्त आपण आपल्याला वाटत असतं हे सगळं काढलं की सगळ्याचा विचार करून आपण हे केलं ना की भरपूर वेळ वाटतो. आणि आपण अशी स्वच्छता करून ठेवली की कसं होतं, सकाळी जेव्हा उठून आपण किचनमध्ये येतो, जेव्हा आपलं आवरून सगळं किचनमध्ये आता काम करायला येतो, तेव्हा असं जर स्वच्छता असेल तर नक्कीच पहिलं आपलं मन प्रसन्न होणार, छान वाटणार. ते बघून आपलंच किचन आपल्याला बघून छान वाटतं. त्यासाठी किचनमध्ये भारी भारी वस्तूच असावेत असं काही नाही. जे काय आपल्या वस्तू असतात त्या अगदी स्वच्छ सुरेख जिथल्या तिथे ठेवणे, यामुळे सुद्धा आपलं हुरूप वाढतं. हे काम आत्ता मी आवरलं नसतं संध्याकाळी, म्हणजे रात्रीचं हे सगळं स्वच्छता करून ठेवलं नसलं, दुसऱ्या दिवशी खूप वेळही लागतो आपल्याला. आणि आधी जाण्याआधीच आपल्या मनात विचार होतो एवढं सगळं करायचं आहे. तेच आपण उठल्यावर आपलं माइंड फ्रेश असतं आणि असं फ्रेश सगळं फ्रेश असं आपलं किचन बघून आपल्याला अधिक हुरूप येतो. तर आता साखरेची बरणी ना, त्यातली साखर थोडी आहे, आता काढून ठेवते, म्हणजे मग सकाळचं बरं पडतं. आता वेळही आहे ना, म्हणून म्हटलं काढून घ्यावी. आणि बाकीच्या बरण्यांमध्ये भरलेलं साखर पण बरोबर भरलेली आहे, पण काय होतं सरबत केला, चहा केला, कोण आलं गेलं तर लागते साखर काही वेळेला. काही वेळेला 2-3 दिवस झाले तरी लागत नाही असं होतं. तर लागलंच इकडचा ओटा वगैरे स्वच्छ केला ना, टेबल पण स्वच्छ करून घेतला. त्यावर डाग दिसत नसतील पण थोडेफार डाग असतातच, मुलं इकडे तिकडे हात लावतात, बसलेली असतात तिथे. तर चपातीचा डबा आहे, त्याच्यावरती एक भांडं दाखवलं, तर त्यात 1 2 3 कडधान्य आणि शेंगदाणे आहेत, तर ते भिजत घातलेले आहेत रात्रीचे. तर ते कशासाठी घालते पुढे कधीतरी मी शेअर करेन. फोन तिथे ठेवलेला. ही सगळी स्वच्छता झाली, पण म्हटलं हाताची आपल्या, त्यामुळे नेहमी हात आपले स्वच्छ करायचे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सिलेंडरचा जो नॉब असतो ना तो बंद, तो आठवणीने रोज बंद करते. आणि रोज रात्री जे काही क्लिनिंग करते ना, किचनचं क्लिनिंग करते, ते शेअर केलं तुमच्याशी. तर कसं वाटलं बघा क्लिनिंग. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.